नवापूर तालुक्यातील एका रुग्णालयात डॉक्टर नशेत उपचार करत असल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आला असून याबाबतचा व्हिडिओ काल सोशल मीडियावर व्हायरल झाला. दरम्यान याबाबत जिल्हा रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधला असता या प्रकरणी नेमके सत्य काय ते जाणून घेण्यासाठी चौकशी करण्याचे आदेश दिल्याची माहिती देण्यात आली. रविवारी रात्री खांडबारा येथील रहिवाशी असलेल्या एका महिलेच्या छातीत दुखू लागले. यामुळे त्यांना रात्री बारा वाजण्याच्या सुमारास रुग्णालयात नेण्यात आलं होतं. रुग्णालयात कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांना उपचारासाठी बोलवण्यात आलं असता ते नशेत असल्याची शंका नातेवाईकांना आली. सदर डॉक्टरांना व्यवस्थित चालता व बोलताही येत नव्हतं. या रुग्णालयात रात्री उपचारासाठी येणाऱ्या लोकांना नेहमी वादविवाद करावा लागतो असे बोलले जात असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या संदर्भात संबंधित डॉक्टरांना संपर्क साधला असता त्यांनी आरोपाचे खंडन केलं आहे. दरम्यान सदर प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. यामुळे आता या प्रकरणात नेमके काय निष्पन्न होते याकडे लक्ष लागून राहिलं आहे.
मग काय तुमचं ते इकडे काय चाललंय तुमचं?
हे पेशंट बघतोय की नाही?
बाहेर निघा, नाही निघा.
माझा फोन दे रे. कोण या नातेवाईक आहे ना तू?
आम्ही गरजे नाचे नातेवाईक, आम्ही नाही राहणार का इकडे?
मग मी इथं बघतोय की नाही बघतोय?
मग तो बघा ना तुम्ही, आम्ही काय सांगतोय तुम्हाला?
यांना विचार. होय दादा, मैंने देखा की नहीं देखा?
तुम्ही ड्रिंकिंग करून हे करताय ते का चेक आहे
पण
देखा
तुम्ही सुई
पण आम्ही ना
की नहीं देखा?
हे बघा, हे तुम्ही सुई हे
पेमेंट करायला आलेले आहे.
ना ना, माझा फोन बघ.
सुई कस काय टाकली तुम्ही?
आता आले तर आम्ही तर राहणार ना, तुम्ही नाही राहणार तेव्हा एकच जण
हे सुई तुम्ही कस काय टाकली त्याच्यात?
मैं क्या बोल रहा मैं क्या बोल रहा, ये जेल को आउट हुआ ना, ये ये आउट हुआ ना, दूसरे हाथ में जेल को लगेगा अपन, ठीक है?
राहणार ना. तो हम तो अभी आए ना.
पण ये जेल को चालू है ना.
अरे तो डॉक्टर साहब
ए तू
चालू आहे, तुम्ही हे करा ना, काम करा
रात को हम
बंद कर,
ना. का बर
कोई रहेगा ना.
तू बंद कर.
कट कर का बर बंद करू मी?
कावर बंद करू म्हणजे तू कोण आहे व्हिडिओ काढणारा?
का बर बंद करू म्हणजे तुम्ही ड्रिंकिंग करून येतात का?
तू पत्रकार आहे का?
हा, पत्रकार आहे माझा भाऊ, आताच बोलवतो त्याला मी.
हा भाऊ बोलव त्याला, बोलव त्याला, बोलव, लगेच बोलव.
बोलव का? हा, आताच बोलवतो ना त्याला, थांबा ना, आता बोलवतो ना, एक मिनिटात बोलवतो तुम्हाला. तुमच्या था- थांबा ना, बोला तुम्ही काय बोलायचं तुम्हाला. हे ड्रिंकिंग केलं हे आणि सुई पण वेगळी आहे त्यांच्या छातीमध्ये दुखतोय.
ड्रिंकिंग नाही महेश, डायरेक्ट.
हा. मेरा नाम शोएब सलीम शाह है. मेरी मम्मी का नाम है रेशमा सलीम शाह. उनको दवा खाने में कल लेके गए थे. उनको हार्ट में थोड़ा तकलीफ ज़्यादा हो रहा था, तो बाजार में जाने के बाद बाजार में दवा खाने बंद थे, तो हम सिविल हॉस्पिटल में लेके गए. सिविल हॉस्पिटल में लेके जाने के बाद डॉक्टर तो पहले कोई था नहीं वहाँ. फिर डॉक्टर राज राजरत्न सामुद्रे करके डॉक्टर का नाम है, वो आए और उन्होंने चेक करा. चेक करने के बाद वो इतने ड्रिंकिंग किए हुए थे कि उनको चलने की भी उनको भान नहीं था, चलने की भी उनको सूझ नहीं थी. तो वो सुई डाल रहे थे, स्लाइंग लगा रहे थे मेरी मम्मी के हाथ पे, तो स्लाइंग भी उनको लगाते जम नहीं रही थी. सलाइंग लगाते जम नहीं रही थी, सलाइंग भी तिरपी डाल दी. हम बोल रहे डॉक्टर साहब जरा देख के बराबर व्यवस्थित लगाओ तुम. तो डॉक्टर साहब उल्टा हमारे ऊपर चिढ़ने लगे, हमारे ऊपर गर्म होने लगे. तुम डॉक्टर है कि मैं डॉक्टर हूँ, चलो बोले यहाँ से बाहर निकलो, नहीं तो पुलिस वालों को बुलाता हूँ, तुम्हारे को डालता हूँ बोले अंदर बोले. ऐसा करके हम बाहर आए. बाद में थोड़ी देर के बाद मेरी मम्मी इनको भी बोल दिए कि चलो बोले यहाँ से तुम लेके जाओ बोले नंदुरबार, यहाँ तुम्हारी मम्मी का इलाज नहीं होगा. और बाहर निकलते निकलते दो बार वो डॉक्टर साहब इतने ड्रिंकिंग किए हुए थे कि दो बार वो खुद गिर गए पाथरी पे से.
नंदुरबार प्रतिनिधी अमोल भावसार. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.